नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो हा व्हिडिओ प्रामुख्याने महाराष्ट्रातील व मराठवाड्यातील त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातील हवामानासंदर्भात असणार आहे. तर कृपया आपण जर शेतकरी महाराष्ट्राचे शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचप्रमाणे सध्या हवामानात बरेचसे काही बदल घडून येत आहेत आणि शेतकऱ्यांसाठी मी काही जिल्ह्यांचा महत्त्वाचा मुद्दा, त्या जिल्ह्यांचं नाव देखील सांगणार आहे व त्या जिल्ह्यांसाठी आणखी महत्त्वाची अपडेट समोर निघून आलेली आहे. तर ह्याच अपडेट संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. तर कृपया व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. इससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल के अंदर. अगर आपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो और जो बीच में घंटा बन के दिख रहा है यानी बेल आइकन दिख रहा है उससे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए वीडियो को स्टार्ट करें. तर मित्रांनो, सध्या पाहायला गेलं तर कापूस, हळद या पिकांसाठी महाराष्ट्रात व मराठवाड्यातले बरेचसे शेतकरी पाणी घालत आहेत. तर तुम्ही थोडे थांबा, कारण प्रामुख्याने पाहायला गेलं तर मराठवाडा व विदर्भ साईडला या दिवसामध्ये पावसाला बऱ्याच चांगल्या प्रमाणात पाणी द्यावं लागतं व हळदीलाही पाणी देतात शेतकरी. पण बाकी पुणे, सोलापूर त्या साईडला जास्त प्रमाणात दिलं जात नाही, कारण या पिकांचा प्रादुर्भाव तिकडे जास्त प्रमाणात नाही आहे. तर पाणी देत असेल तर सध्या थांबा, कारण पावसासंदर्भात एक आणखी महत्त्वाची अपडेट तुमच्या जिल्ह्यांसाठी निघून आलेली आहे. पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये हा गारठा वाढू लागलेला आहे. त्याचप्रमाणे उर्वरित राज्यात ही तापमानाचा पारा देखील आता घसरू लागला आहे. त्यातच राज्यातील काही भागात पावसाला ही पोषक स्थिती आता सध्या निर्माण झालेली आहे निर्माण झालेली आहे. राज्यातील काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वीज वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे व जोरदार पावसाचा देखील इशारा देण्यात आला आहे. आठ जिल्ह्यांना हा येलो अलर्ट म्हणजे पावसाचा इशारा देण्यात आला आहे. म्हणजेच विभागाने ह्या हवामानशास्त्र विभागाने हा इशारा दिला आहे. तर उत्तर महाराष्ट्रात थंडीने देखील जोर धरलेला आहे. ह्या गोष्टीची तुम्हाला देखील उत्तर महाराष्ट्रातून तुम्ही जर बघत असाल तर ह्या गोष्टीची तुम्हाला जाणीव नक्कीच असेल. व राज्यातील रत्नागिरी बघा, आता या जिल्ह्यांची नावं मी सांगत आहे. या जिल्ह्यात जर तुम्ही असाल तर कृपया सध्या तुम्हाला पावसाचा व विजांच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे पुणे शे पुणे वेधशाळेच्या मार्फत. तर उत्तर महाराष्ट्रात थंडीने जोर धरला आहे. राज्यात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, नांदेड, लातूर, धाराशिव ह्या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात येऊ शकतो. म्हणजे तुमच्या इथे चांगल्या प्रकारचा पाऊस पडण्यात येऊ शकतो. त्याचप्रमाणे उर्वरित जे जिल्ह्यांची अपडेट आहे ती अशी की रायगड, अहमदनगर, पुणे, सोलापूर, बीड, हिंगोली व उरलेला धाराशिव या जिल्ह्यामध्ये ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे ढगांच्या गडगडाटासह म्हणजे रिमझिम पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर ह्याचा इफेक्ट सरळ तुमच्या पिकांवर होऊ शकतो. तर ही होती आजच्या पिकांची अपडेट, आजच्या पिकांसाठी पावसाची अपडेट. तर कृपया या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघला त्याबद्दल धन्यवाद. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पीक विम्यासंदर्भात किंवा आणखी काही संदर्भात जर अपडेट हवी असल्यास ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचा वित्त सविस्तर व्हिडिओ तुम्हाला पुरवण्यात येईल. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला मग घेऊ घेऊया पुढची नवीन अपडेट नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.